गुड्डन जेवण नाही करून का? चल ना जेवण करून. आ राम चल जेवण करायला चल. राम राम जेवण करायला चल ना. पडशील नाही का? पडशील नाही? काठावर आहे ना? पडते पडते. चल गुड्डन ये ये लवकर. हो ये जेवण करून आपण.
गुड आफ्टरनून माझ्या मित्रमैत्रिणी यांना. तर कशा आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. आता दुपारचे वाजलेले 1 वाजलेले आहेत. जेवण वगैरे सर्व झालेलं आहे माझ्या आणि चूल पण सारवून झालेली आहे, कारण की रामने पूर्ण राकड काढलेला होता तर आणि उघडून ठेवलेला होता, सारवून घेतली सेनाने. बघू शकता राम इकडे आलेला आहे बाहेर उन्हामध्ये. तर कसं आपण बाहेर निघलो तर तो पण आपल्या मागे मागेच येते. तर आता तो उन्हामध्ये आलेले कपडे वगैरे सर्व झालेले आहेत माझे.
कुठं उन्हात?
आता जेवणाचे भांडे आहेत ते घासायचे आहेत.
कुठं उन्हात? हां कुठं उन्हात?
तर आता मी जेवणाचे भांडे पूर्ण घासून घेते, कारण की राम झोपला नाही तर भांडे तरी घासून घेते मी.
भांडे नाही घासायचे.
आणि चॅनलवरती जे नवीन असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण बघा. तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझी पूर्ण व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत, स्किप न करता. आता मी इकडे भांडे घासण्यासाठी आलेली आहे. तर आरवी म्हणत होती मम्मा मी भांडे घासू लागू का, तर मी तिला नाही म्हणली, कारण की कसं लहान मुलं जास्त भांडे घासणं कमी, ओली जास्त होते ते. तर मग तिला म्हणली मी भांडे घासून देते, तर तिच्यासाठी मी थोडे थोडे भांडे घासून राहिलेली आहे आणि धुवून देत आहे मी तिला भांडे. तर आणि तिला फक्त म्हणली तू ठेवत जा टोपल्यामध्ये, भांड्याच्या टोपल्यामध्ये तू भांडे ठेवत जा. तर ती हो म्हणाली, मी ठेवत जाते म्हणाली भांडे. तर मग तिला ग्लास धुवून दिली, मग ती आता ठेवून राहिलेली भांडे. आणि राम बघू शकता मस्त खेळून राहिलेला आहे. चमचा दिली त्याच्या हातामध्ये लहानवाला आणि चमच्यासोबत तो खेळून राहिलेला आहे. तर कसं तो गोटे माती वगैरे खाते, तर त्याला माझ्या जवळच त्याला ठेवली आहे, त्याला बघतच काम करावं लागते मला.
तर इथे माझे भांडे झालेलेच आहेत आणि बघू शकता राम पण इकडे आपल्या मम्माला मदत करून राहिलेला आहे आणि गुड्डन पण. तर तो कसं मधमधामध्ये तर कसं लहान मुलांना पाण्याचा खेळ म्हणला तर जास्तच राहते. तर तो आणखी आणखी येण्याचा प्रयत्न करते. तर मी त्याला आणखी ठेवले तरी तो आणखीच पाण्याजवळ आला. तर आणि तो कपडे धुवाचा गोटा आहे त्याच्यावर पण तो उभा होते, बसते, त्याला बघतच राहावं लागते रामला. तर इथे माझे भांडे धुवून वगैरे सर्व झालेले आहेत आणि मी इथे पूर्ण आता झाडू मारून घेते. पाणी साचते इथून तर ओलसर राहते आणि पाणी जमा राहते. मग इथून मला रोजच झाडावं लागते. भांडे झाले की ते जागा मी झाडूनच घेते इथून, नाहीतर ओला ओला वाटते. तर पूर्ण झाडून घेते इथून. आणि बघू शकता राम मला पकडूनच आहे. तर तो असाच मला पकडून राहते नेहमीच, म्हणजे कोणतं काम करायच्या वेळेस असं पकडूनच राहते. तर आपल्याला भीती वाटते की पडल तर नाही, पडल तर नाही, असा फिट्ट धरून राहते, सोडत पण नाही तो. माझ्या मागे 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 मागे. तर त्याला पकडू पकडूच मला काम करावं लागते कधी कधी. तर कसं त्याचा मूड राहिला तर तो चांगला खेळते आणि कधी कधी खेळत पण नाही तो. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. आणि बघू शकता पापड गव्हाच्या पिठाचे तर पूर्ण वाळलेले आहेत आणि वाळलेले पण पापड चांगले लागतात असं खायला आणि तळले पण पापड छान लागतात. तर आणि जे ओलसर पापड होते आया काकून दिले होते खायला, तर त्यांनी पण डबल केला होता. तर हे ओलसर पापड आहे कणकीचे, तेही पण चांगले लागतात खायला आणि वाळले पण. तर मी खूप दिवसाचा विचार केली होती की गॅस ओटा पूर्ण पुसेन म्हणून. कसं तर आपण स्वयंपाक वगैरे करतो तर तिथं सांडसोंड होते आणि चिकटपणा जास्त जमा होते. तर या फरशीवरती पूर्ण चिकट चिकट झालेलं आहे. तर कसं आरोहीचे पप्पा कधी घरी राहतात तर ते कोणतं न कोणतं काम करतच राहतात, ते कधी रिकामे राहतच नाही. कसं त्यांना घरी राहिलं तर कसं म्हणजे खाली राहावंसं नाही वाटत, कोणतं न कोणतं काम करावंसंच वाटते. तर तेच घरी राहिले तर काढतात हे गॅस ओटा आणि तेच पुसून घेतात हे फरशी गिन वगैरे तिकडे बाहेर नेऊन. तर कसं मला काही ते फरशी तेवढी उचलली नाही म्हणून मी आतमध्येच हे पुसून घेते. फरशी पूर्ण चिकट चिकट आलेली आहे. तर बाहेरून मी काता आणि निरमा आणते, कारण की चिकटपणा निघलं पाहिजे म्हणून. आणि बघू शकता इकडे आरोही पण गॅस पुसून राहिलेली आहे आणि रामही मस्त झोपलेला आहे पाळण्यामध्ये. कसा तो झोपला राहिला तेव्हाच मला असे काम करायला बरं होते, कारण की तो पण मग असं जागा राहिला तर तो पण मधमधामध्ये येतो. आणि आता गुड्डन मोठे आहे तर थोडंफार तिला समजते, याला हात नाही लावायला पाहिजे, त्याला हात लावायला नाही पाहिजे म्हणून. तर लहान मुलांचं बघतच राहावं लागते. तर आज मुहूर्त निघाला आज हे घासण्याचा, फरशी पुसण्याची. याला काता आणली आहे, निरमा टाकून सर्व पुसून घेते मी. तर मला हे मशीनवरती बरोबर म्हणजे फरशी बरोबर पुसता नाही आलं, कसं पूर्ण पाणी त्याच्यावरच जात होतं आणि पूर्ण चिकटपणा पाणी, काळपट पाणी त्या मशीनवरतीच गेलं असतं. तर मी त्याला खाली ठेवली फरशीला, तर जड पण म्हणजे जाड जास्तच होती, उचलत पण नव्हती, तरी पण जबरदस्तीने उचलली मी. तर आता अगोदर हे मशीनचे चिकटपणा आहे, बघू शकता तुम्ही, काळपट आहे, त्याला पण कात्याने आणि थोडं निरमा टाकून मी पुसून घेते स्वच्छ. आणि कसं तेव्हाच 2-3 महिन्या अगोदरच आरोहीच्या पप्पांनी पुसलेलं होतं, तर कसं लवकरच असं चिकटपणा लवकरच जमा होते आणि स्वयंपाक केला तर त्यातून जास्तच होते. तर हे मशीन मी माहेरून आणलेली होती, म्हणजे माझीच मशीन आहे, अगोदर घेतलेली होती माझ्या स्कॉलरशिपच्या पैशानं. तर मग तिथे काही कोणीच मशीन चालवत नव्हता माझ्या आईले आणि माझ्या बहिणीला पण मशीन चालवता येत नाही, तर मग तिथे ठेवून ठेवून बिघडली पण असते. आणि खूप जुनी मशीन आहे, मी म्हणजे दुसऱ्याकडून घेतलेली होती मशीन, तर तिथे ठेवण्यापेक्षा मग इकडे मी आणली आपल्या गावाला इकडे. तर इकडे मी गुड्डन होण्याच्या अगोदर मी हे कपडे घेऊन शिवत होती, म्हणजे ब्लाऊज वगैरे नाही, असे फाटले कपडे म्हणजे कोणते असे नाही का वगैरे कपडे शिवायची मी. तर मी रिकामे बसण्यापेक्षा मशीनच चालवत होती. जेव्हाची मग माझी डिलिव्हरी झाली आणि गुड्डन वगैरे झाले तर माझी मशीन बंदच झाली, कारण की तिलाच बघावं लागत होतं. तर गॅस होता तेव्हा नव्हता, आमच्या इकडे होताच नाही. तर हे ठेवलं ठेवून मशीन मग यांनी याच्यावर फरशी ठेवला. बघू शकता तुम्ही आता किती चांगलं दिसून राहिलं आहे स्वच्छ असं. मग अशी बघितलं तर कसं डागं डागं होते आणि फरशी पण इथून कात्याने आणि निरम्याने पूर्ण घासून झालेली आणि चिकटपणा पण गेलेला आहे, असं स्वच्छ दिसून राहिलेलं आहे. आता मी फरशी पुसून घेते आणि जिथे माझी मशीन ठेवलेली होती म्हणजे गॅस होता, तर तिथे अगोदर मी ओल्या कपड्याने पुसून घेते, नंतर फरशी पुसून घेणार आहे.
तर इथे मी आता रूममध्ये आलेली आहे आणि माझी आणि रामची आंघोळ झालेली आहे आणि आरोहीची अगोदरच आंघोळ झालेली होती. तर आता ह्या पूर्ण वाळलेला आहे ओटा म्हणजे फरशी. तर मी याला उचलून घेते. तर खूप प्रयत्न करते उचलण्याचा, तर माझ्या काही उचलणं झालंच नाही, कारण खूप जड असल्यामुळे. तर खाली व ठेवायच्या वेळेस खूप म्हणजे तेवढा जड नाही वाटलं, पण हे याच्यावरती मशीनवर ठेवावं म्हटलं की थोडं जडच आहे. तर कसं भीती वाटत होती पायावर पडेल तर, म्हणून याच विचाराने मी मग ठेवूनच दिली. खूप प्रयत्न केली उचलण्याचा, तर मग ठेवूनच दिली. तर आरोहीचे पप्पा सायंकाळला येतील, तर त्यांनाच ठेवून मागणार मी याच्यावरती मशीनवरती. आणि या फरशीला एका साईडला ठेवून देते मशीनजवळ, कारण की लहान मुलं असतात, तर मी मधात ठेवणार नाही, एका साईडला ठेवून देते. तर याच्यावर मी आता मशीनवरती मी गॅसला ठेवलेली आहे, गॅस शेगडीला, आणि फरशी त्याच्या खाली ठेवलेली आहे, म्हणजे खाली ठेवलेली आहे फरशीला. आणि आरोही आणि राम दोघे भाऊ बहीण मस्त खेळून राहिले. आता आम्ही जेवण वगैरे करू. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.